आपण पाहत आहात national circle news.
धनश्री सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठान Amravati च्या वतीने अभिनव उपक्रम राबवित संक्रांत महोत्सव कार्यक्रम संपन्न झाला. दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता शिवटेकडी, छत्रपती शिवाजी महाराज खुले रंगमंच येथे धनश्री प्रतिष्ठान संक्रांत महोत्सव आयोजित करण्यात आले होते. महिला व लहान मुलांकरिता कराओके गीत गायन, नृत्य स्पर्धा, उखाणे स्पर्धा, संक्रांत क्वीन यासह विविध प्रकारचे उपक्रम राबविण्यात आले. स्पर्धेमध्ये सहभागी स्पर्धकांना बक्षिसे, प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. संक्रांत महोत्सव कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रमाता जिजाऊ प्रतिमेचे पूजन व जिजाऊ वंदनाने करण्यात आली. या संक्रांत महोत्सवाच्या निमित्ताने प्रमुख पाहुणे म्हणून निर्भया फाउंडेशनच्या अध्यक्षा पल्लवी उमेकर, माजी नगरसेवक सुरेखा लुंगारे, अंबाई बहुसेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा माधुरी चव्हाण, उद्योजक अर्चना सवाई, ॲडव्होकेट छाया मिश्रा, तर अध्यक्षा म्हणून सहाय्यक सरकारी अभियोक्ता उज्ज्वला श्रीराव यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमादरम्यान स्वराज्य एंटरप्राइजेस संचालिका स्वामिनी तायडे यांचा सन्मान करण्यात आला. पहा सविस्तर बातमी national circle news.